धामणगाव रेल्वे नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीसच्या छाननी प्रक्रियेत अठरा सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजेपर्यंत तपासणी करण्यात आली या छाननीत एकोणपन्नास नगरसेवक पदांचे अर्ज मंजूर झाले असून पाच अर्जांवर हरकती व त्रुटी आढळल्याने ते नाममंजूर करण्यात आले मंजूर झालेले नगरसेवक पदांचे अर्ज पक्षनिहाय यादीमध्ये आहे यामध्ये भारतीय जनता पार्टी वीस उमेदवार इंडियन नॅशनल काँग्रेस पार्टी वीस उमेदवार अपक्ष मध्ये 5 उमेदवार शिवसेना उबाटा मध्ये 3 उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मध्ये 1 उमेदवार ही आकडेवारी पाहता धामण गावातील निवडणूक लढत अधिक चुरशीशी होणार आहे हे स्पष्ट आहे नगर अध्यक्ष पदाच्या शर्यतीतही दोन्ही प्रमुख पक्षांनी आपली ताकद दाखवली असून भाजपा कडून डॉ अर्चना अडसर रोठे आणि काँग्रेस वर्षा वसंत देशमुख या दोन्ही महिला उमेदवारांमध्ये सरळ साधी परंतु अत्यंत काट्याची लढत पाहायला मिळत आहे नामंजूर केलेल्या अर्जामध्ये छाननी दरम्यान हरकती आणि नियमभंग आढळल्याने एकूण पाच अर्ज नामंजूर झाले आहे त्यामध्ये बहुजन समाज पार्टीचे सहारे मारुती नामदेव वंचित बहुजन आघाडी राऊत रीना किशोर बहुजन समाज पार्टी नारे मुरलीधर राजेराम अपक्ष मध्ये रामटेके भोजराज बापूराव यामध्ये एक उमेदवाराने दोन ठिकाणाहून अर्ज भरल्याने त्यातील एक अर्ज रद्द तपासणी पूर्णपणे शांततेत पार पडली पुढील प्रचार माघारी आणि चिन्ह वाटप यासह प्रशासनाने पुढील टप्प्यांसाठी तयारी सुरू केली आहे धामणगाव रेल्वेचा राजकीय मुकाबला आता औपचारिकपणे रंगणार आहे